सूर्याची पहिली किरणं अजून धरतीला शिवलीही नव्हती. पहाटेचा तो गारवा आणि चहूकडे पसरलेला गूढ अंधार जणू अख्ख्या गावाला आपल्या कवेत घेऊन बसला होता. झाडांवरचे पक्षी अजून जागे व्हायचे होते, पण माधवच्या डोळ्यातून झोप केव्हाच उडाली होती. तो आपल्या जुन्या घराच्या पडवीत एका मोडक्या बाजेवर बसून बाहेरच्या काळोखाकडे शून्य नजरेने पाहत होता. त्याच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. गेल्या वर्षीचा तो भयानक दुष्काळ आणि त्यानंतर अचानक आलेली अवकाळी पावसाची ती काळ रात्र आजही त्याच्या काळजात धडकी भरवते. माधवने हळूच उठून कोपऱ्यात ठेवलेला आपला तांब्या उचलला आणि तो घराबाहेर अंगणात आला. समोरच त्याचे दोन बैल, सर्जा आणि राजा, शांतपणे उभे होते. त्यांच्याकडे पाहून माधवच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. एकेकाळी या बैलांच्या गळ्यात चांदीच्या घुंगरांच्या माळा असायच्या. आज त्यांना पोटभर चारा द्यायलाही माधवचा खिसा रिकामा होता. त्याने सर्जाच्या पाठीवरून मायेने हात फिरवला. सर्जानेही जणू आपल्या मालकाचं दुःख ओळखून एक हुंकार दिला. माधव पुटपुटला, घाबरू नका मित्रांनो, तुमचा हा मालक अजून जिवंत आहे. मी तुम्हाला उपाशी मरू देणार नाही. माधव हा पिढ्यानपिढ्या शेती करणारा हाडाचा शेतकरी होता. त्याच्या नसानसात मातीचा सुगंध भिनला होता. पण आजची परिस्थिती बदलली होती. शेती आता फक्त नशिबाचा जुगार उरली होती. माधवने आपल्या आयुष्यात अनेक चढउतार पाहिले होते, पण यंदाचे संकट काही वेगळेच होते. गावातली नदी आटली होती, विहिरींनी तळ गाठलं होतं आणि जमिनीला मोठ्या भेगा पडल्या होत्या. प्रत्येक दिवशी जेव्हा तो शेतात जायचा, तेव्हा त्या भेगांकडे पाहून त्याला वाटायचे की ही जमीन जणू आपली फाटलेली छाती दाखवत आहे. त्याच्या घराच्या मातीच्या भिंतीवर त्याचे वडिलांचा जुना काळवंडलेला फोटो टांगलेला होता. त्याचे वडील धोंडीबा नेहमी म्हणायचे, माधव, जमीन ही आपली आई असते रे. तू तिला आपला घाम दिलास की ती तुला सोन्यासारखी फळं देईल. जमिनीशी कधी गद्दारी करू नको. माधवने वडिलांचा हा शब्द आजवर पाळला होता, पण आज घाम गाळूनही माती काही द्यायला तयार नव्हती. खतांचे गगनाला भिडलेले भाव, बियाण्यांची होणारी काळाबाजारी आणि निसर्गाचा लहरीपणा या सगळ्यामुळे माधवचे कंबरडे पार मोडून गेले होते. काही वेळातच पूर्वेकडे तांबूस प्रकाश दिसू लागला. गावातल्या देवळातील भूपाळीचे सूर कानावर पडू लागले. माधवने आपली जुनी गुळगुळीत झालेली काठी उचलली आणि तो आपल्या शेताच्या दिशेने चालू लागला. वाटेत त्याला विठ्ठल काका भेटले. विठ्ठल काका हे गावातील सर्वात जुने आणि अनुभवी शेतकरी होते, पण आज त्यांच्याही चेहऱ्यावर एक अनामिक भीती आणि थकवा जाणवत होता. विठ्ठल काका आपली तंबाखूची चिमूट चोळत म्हणाले, काय रे माधव, एवढ्या पहाटे कुठे निघालास? शेतात आता काही उरलंय का? त्या वाळलेल्या धांड्यांकडे बघून जीव नुसता तुटतो रे बाबा. माधव फक्त एक कडू हसू हसला आणि म्हणाला, काका, आपली माती आहे, तिला सोडून कुठे जाणार? शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करणे आपल्या हातात आहे. बघूया आज काही मार्ग सापडतो का?
विठ्ठल काकांचे बोलणे खरं होतं. गावातल्या तरुण पिढीचा शेतीवरचा विश्वास उडत चालला होता. कुणाकडे तरी चार एकर जमीन असायची, तरी तो शहरात जाऊन दहा हजाराची नोकरी करण्यात धन्यता मानत होता. पण माधव, माधवचे पाय या जमिनीशी घट्ट बांधले गेले होते. त्याला वाटायचे की जर मीच माझी जमीन सोडून पळालो, तर माझ्या पुढच्या पिढीला मी काय उत्तर देणार? जर या देशातला शेतकरीच शेती सोडून शहरात गेला, तर हे जग काय खाणार? शेतात पोहोचल्यावर माधव एका मोठ्या दगडावर बसला. समोर त्याची सात एकर कोरडी जमीन पसरलेली होती. तिथे पडलेला प्रत्येक दगड, प्रत्येक झाड त्याला नावानिशाय ओळखत होतं. त्याने खाली वाकून जमिनीची एक मूठ माती हातात घेतली आणि ती आपल्या कपाळाला लावली. आई, तूच आता काहीतरी मार्ग दाखव, असे म्हणताना त्याचा आवाज गदगदला. गेल्या हंगामात घेतलेले बँकेचे कर्ज डोक्यावर डोंगरासारखं साचलं होतं. बँकेच्या नोटिसा येऊ लागल्या होत्या. सावकाराचे लोक घरासमोरून जाताना टोमणे मारून जायचे. सुमतीचे, म्हणजे त्याच्या पत्नीचे लग्नातले सोन्याचे दागिने आधीच सावकाराच्या पेढीत गहाण पडले होते. मुलांच्या शाळेची फी, घरातला रोजचा खर्च, हे सर्व करताना माधवची दमछाक होत होती. पण या सगळ्यात एक गोष्ट मात्र ठाम होती, ती म्हणजे माधवची जिद्द. काल संध्याकाळी जेव्हा तो चावडीवर बसला होता, तेव्हा त्याने एका तरुणाच्या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ पाहिला होता. त्या व्हिडिओमध्ये माहिती दिली होती की सरकार आता ठिबक सिंचन आणि शेड नेटसाठी भरघोस अनुदान देत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेद्वारे कसं नुकसान भरपाई मिळते, हेही त्या व्हिडिओत सांगितलं होतं. माधवने विचार केला, आपण आजवर फक्त कष्ट केले, पण बुद्धीचा वापर कमी केला. जगाने प्रगती केली आहे, आता आपल्यालाही बदलावं लागेल. मुख्य अडचण ही होती की माधव फारसा शिकलेला नव्हता. सात बारा, आठ अ, ऑनलाईन फॉर्म, फेरफार या शब्दांची त्याला भीती वाटायची. त्याला वाटायचे की सरकारी ऑफिसमध्ये गेल्यावर लोक आपली थट्टा करतील, साहेब लोक आपल्याला नीट बोलणार नाहीत. पण मग त्याने आपल्या लहान मुलांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्यांना चांगलं शिक्षण द्यायचं असेल तर आपल्याला ही भीती सोडावीच लागेल, हे त्याला उमजलं. माधव शेतातून आपल्या घराकडे परतला. त्याची पत्नी सुमती चुलीवर पिठलं भाकरी करत होती. चुलीच्या धुराने तिचे डोळे लाल झाले होते, तरीही ती आनंदाने काम करत होती. तिने माधवच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि तिला समजलं की आज काहीतरी वेगळं घडणार आहे. काय झालं हो? आज चेहरा खूपच गंभीर दिसतोय तुमचा, सुमतीने विचारले. माधवने सुमतीचा हात हातात घेतला आणि म्हणाला, सुमती, आपण खूप सोसलं ग आजवर. पण आता मी ठरवलंय, उद्या मी तालुक्याच्या गावाला जाणार आहे. तिथे कृषी अधिकाऱ्यांची जाऊन सगळ्या योजनांची माहिती घेणार. जर आपल्याला मदत मिळाली तर आपण आपली शेती पुन्हा हिरवीगार करू शकतो. सुमतीच्या डोळ्यात आशेचा किरण चमकला. ती म्हणाली, हो नक्की जा. लोक काय म्हणतील याची काळजी करू नका. नशिबावर हात ठेवून बसण्यापेक्षा धाडस केलेलं कधीही चांगलं. मी उद्या पहाटेच तुम्हाला दोन भाकरी बांधून देते. सुमतीच्या या शब्दांनी माधवच्या काळजाला एक वेगळीच उभारी दिली. त्याला वाटलं, ज्याच्या पाठीशी अशी समजदार पत्नी आहे, तो कधीच हारू शकत नाही.
गावात चर्चा सुरू झाली होती. माधव वेडा झालाय, आता तो सरकारी ऑफिसात चकरा मारणार, तिथे पैसे दिल्याशिवाय कामं होत नाहीत, असे काही लोक कुजबुजत होते. पण माधवने त्याकडे दुर्लक्ष केलं. त्याने रात्री झोपण्यापूर्वी आपले जुने फाटलेले आधार कार्ड आणि बँकेचे पासबुक एका प्लॅस्टिकच्या पिशवीत नीट जपून ठेवले. त्याच्या मनात उद्याच्या प्रवासाचा नकाशा तयार झाला होता. त्या रात्री माधवला नीट झोप नाही लागली. त्याच्या डोळ्यासमोर एक नवीन स्वप्न तरळू लागलं. ज्या जमिनीवर आज भेगा आहेत, तिथे उद्या पाण्याचे तुषार उडत असतील. जिथे आज कोरडे धांडे आहेत, तिथे उद्या टवटवीत पीक डोलत असेल. कर्जमुक्त झालेला त्याचा चेहरा आणि आनंदाने शाळेत जाणारी त्याची मुलं, हे सर्व साध्य करण्यासाठी त्याला उद्या एक मोठं पाऊल उचलायचं होतं. मित्रांनो, संघर्षाची ही फक्त पहिली पायरी आहे. माधवने बदलाचा निश्चय केला आहे, पण सरकारी यंत्रणा, तिथले नियम आणि कामाची पद्धत या सर्वांचा मुकाबला तो कसा करणार? शहराच्या त्या गर्दीत एक सामान्य शेतकरी आपले अस्तित्व कसे सिद्ध करणार? हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्याला माधवचा हा प्रवास पुढे पाहावा लागेल. शेतकरी हा जगाचा राजा आहे असं आपण म्हणतो, पण या राजाला आज स्वतःच्या हक्कासाठी लढावं लागत आहे. माधवचा हा लढा फक्त त्याचा स्वतःचा नाहीये, तर तो या देशातल्या प्रत्येक शेतकऱ्याचा आहे जो संकटात सापडला आहे. ही कथा आपल्याला सांगते की संकटावर मात करण्यासाठी फक्त कष्ट करून चालत नाही, तर काळानुसार बदलण्याची तयारीही असावी लागते. उद्याचा दिवस माधवसाठी नवीन उमेद घेऊन येणार आहे. तो तालुक्याला पोहोचल्यावर त्याला कोणत्या अडचणी येतात, त्याला कृषी अधिकारी मदत करतात की वाटेला लावतात, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याला त्याच्या हक्काची योजना मिळते का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला पुढच्या भागात मिळतील. मातीची ही हाक माधवने ऐकली आहे. आता वेळ आहे ती कृती करण्याची. जर तुमच्या मनातही काहीतरी करून दाखवण्याची जिद्द असेल, तर माधवचा हा प्रवास तुम्हाला नक्कीच प्रेरणा देईल. पहाटेचे चार वाजले होते. सुमतीने चुलीवर गरमागरम भाकरी आणि ठेचा तयार केला होता. माधवने आपले जुने पण स्वच्छ धुतलेले कपडे चढवले. पिशवीत आधार कार्ड, सातबारा आणि बँकेचे पासबुक पुन्हा एकदा तपासून पाहिले. सुमतीने भाकरीचे गाठोडे त्याच्या हातात दिले आणि त्याच्या कपाळावर टिळा लावला. काळजी घ्या आणि काहीतरी चांगलं ऐकूनच या, ती म्हणाली. माधवने घराच्या उंबरठ्याला नमस्कार केला आणि तो अंधारातच बस स्टँडच्या दिशेने चालू लागला. गावातील रस्ता अजूनही शांत होता. फक्त कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज अधूनमधून येत होता. बस स्टँडवर पोहोचल्यावर माधवला गावचे काही लोक दिसले. कुणी दूध विकायला चाललं होतं तर कुणी मजुलीसाठी. तिथे बसलेल्या सदाभाऊंनी विचारलं, काय रे माधवा, एवढ्या पहाटे कुठल्या मोहिमेवर निघालायस? माधव शांतपणे म्हणाला, तालुक्याला चाललोय सदाभाऊ, कृषी ऑफिसमध्ये काही काम आहे. त्यावर सदाभाऊ हसून म्हणाले, अरे वेड्या, तिथले साहेब तुला उभे तरी करतील का? विनाकारण बसचे भाडे खर्च करून कशाला जातोयस? माधवने त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. त्याच्या मनात एकच ध्यास होता, प्रगतीचा.
लाल रंगाची एस टी बस धूळ उडवत बस स्टँडवर आली. माधव बसमध्ये चढला आणि खिडकीपाशी बसला. खिडकीतून बाहेर दिसणारी वाळलेली शेतं त्याला खुणावत होती. त्याला वाटत होतं की जर आज मी यशस्वी झालो तर उद्या हीच शेतं हिरवीगार होतील. बस शहराच्या दिशेने धावू लागली आणि तसतसे माधवच्या मनातील विचारांचे चक्रही वेगाने फिरू लागले. शहर, जिथे सगळं काही धावत असतं, जिथे कोणाला कोणासाठी वेळ नसतो, तिथे एका शेतकऱ्याला कोण मदत करणार? साधारण दोन तासांच्या प्रवासानंतर माधव शहरात पोचला. शहराचा तो गोंगाट, गाड्यांचे हॉर्न आणि उंच इमारती पाहून माधव क्षणभर थबकला. त्याने कोणाला तरी कृषी कार्यालयाचा पत्ता विचारला. अर्धा तास पायपीट केल्यानंतर तो एका मोठ्या पांढऱ्या इमारतीसमोर उभा राहिला. त्यावर मोठ्या अक्षरात लिहिले होते, तालुका कृषी अधिकारी कार्यालय. इमारतीच्या बाहेर गर्दी होती. काही लोक रांगेत उभे होते तर काही वैतागून इकडे तिकडे फिरत होते. माधव धाडस करून आत गेला. तिथल्या एका क्लर्कच्या टेबलापाशी तो उभा राहिला. साहेब, मला काही योजनांची माहिती हवी होती, माधव नम्रपणे म्हणाला. क्लर्कने त्याच्याकडे पाहिलेही नाही. तो आपल्या कागदपत्रात व्यस्त होता. बाहेर फॉर्म मिळतो, तो भरून आणा आणि पंधरा दिवसांनी या, क्लर्कने रुक्ष आवाजात उत्तर दिले. माधवचा चेहरा पडला. साहेब, मी खूप दुरून आलोय, बसने प्रवास करून. मला फक्त ठिबक सिंचन आणि पीक विम्याबद्दल विचारायचं होतं, तो पुन्हा म्हणाला. पण तिथे कोणालाही त्याच्या भावनांशी देणं घेणं नव्हतं. माधव बाहेर येऊन एका झाडाखाली बसला. त्याला आठवलं सदाभाऊ काय म्हणाले होते. त्याला वाटलं की खरंच आपण चूक तर नाही ना केली. पण मग त्याला सुमतीचा चेहरा आणि मुलांच्या अपेक्षा आठवल्या. त्याने पुन्हा उभं राहण्याचं ठरवलं. तितक्यात तिथून एक तरुण मुलगा जात होता, ज्याच्या हातात काही फाईल्स होत्या. त्याने माधवच्या चेहऱ्यावरची चिंता ओळखली. काका, काही मदत हवी आहे का? त्या मुलाने विचारलं. तो मुलगा कृषी विभागातलाच एक शिकाऊ उमेदवार होता, ज्याचं नाव होतं आकाश. माधवने त्याला आपली सर्व परिस्थिती सांगितली. आकाशने त्याला बाजूला नेऊन बसवले आणि समजावून सांगायला सुरुवात केली. काका, घाबरू नका. सरकारी योजना खूप आहेत, फक्त त्या मिळवण्याची पद्धत माहिती असावी लागते. तुम्ही महा डीबीटी पोर्टलचं नाव ऐकलंय का? माधवने नकारार्थी मान हलवली. आकाशने त्याला समजावून सांगितले की आता सरकारने सगळं काही ऑनलाईन केलंय. ट्रॅक्टर, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, अगदी फळबागेसाठी सुद्धा तिथे अर्ज करता येतो. आकाशने आपल्या मोबाईलवर काही वेबसाईट्स उघडून दाखवल्या. त्याने माधवला सांगितले, बघा काका, तुम्हाला ठिबक सिंचन बसवायचं असेल तर सरकार ऐंशी टक्क्यांपर्यंत अनुदान देते. म्हणजे जर एक लाखाचा खर्च असेल तर तुम्हाला फक्त वीस हजार भरावे लागतील, बाकीचे पैसे सरकार देईल. आणि राहिला प्रश्न पीक विम्याचा, तर त्याचा हप्ता फक्त दोन टक्के असतो. उरलेला पैसा सरकार भरतं. उद्या जर निसर्गाचा कोप झाला तर तुम्हाला तुमचे पैसे परत मिळतात. माधवचे डोळे विस्फारले. एवढी मदत मिळते? मग आमच्या गावात कोणालाच कसं माहिती नाही? तो आश्चर्याने म्हणाला.
कारण माहिती पोहोचत नाही. लोक फक्त अफवांवर विश्वास ठेवतात. तुम्ही आता एक काम करा, सी एस सी सेंटरवर जा, महासेवा केंद्र, आणि तिथे तुमचा सातबारा आणि आधार कार्ड देऊन नोंदणी करा. तुमची निवड लॉटरी पद्धतीने होईल. माधवने आकाशचे आभार मानले. त्याला आज पहिल्यांदा असं वाटलं की जगात चांगले लोक अजूनही आहेत. आकाशने त्याला फक्त माहितीच नाही दिली, तर त्याला एका चांगल्या सी एस सी सेंटरचा पत्ताही दिला. माधव तिथे पोहोचला. तिथे कॉम्प्युटरवर काम करणारा मुलगा वेगाने लोकांचे फॉर्म भरत होता. माधवने आपला नंबर लावला. तासाभराने त्याची वेळ आली. काका, कोणते फॉर्म भरायचेत? त्या मुलाने विचारलं. माधवने उत्साहात सांगितले, मला ठिबक सिंचन, सौरपंप आणि पीक विम्यासाठी अर्ज करायचा आहे. त्या मुलाने कागदपत्रे तपासली आणि विचारलं, तुमचा मोबाईल नंबर आधारशी लिंक आहे का? माधव पुन्हा अडकला. त्याला माहीतच नव्हतं की असं काही असतं. सुदैवाने त्याचा जुना नंबर चालू होता आणि त्यावर ओ टी पी आला. अर्ध्या तासाच्या धावपळीनंतर माधवचा अर्ज ऑनलाईन भरला गेला. अर्जामधून बाहेर आल्यावर माधवच्या हातात एक पावती होती. ती पावती फक्त एक कागदाचा तुकडा नव्हता, तर ती त्याच्या भविष्याची चावी होती. त्या मुलाने सांगितलं, काका, आता तुमची निवड झाली की तुम्हाला मोबाईलवर मेसेज येईल, मग तुम्हाला कागदपत्रे जमा करावी लागतील. माधवने ती पावती काळजाशी धरली. त्याला आज खूप हलकं वाटत होतं. शहरात येण्याचं सार्थक झालं होतं. परतीच्या प्रवासात माधव बसमध्ये बसलेला असताना त्याचे डोळे पुन्हा बाहेरच्या शेतांकडे गेले. पण आता त्याला ती शेतं वाळलेली दिसत नव्हती. त्याला दिसत होती तिथे डोलणारी पिकं आणि बसवलेले ठिबक सिंचनाचे पाईप. त्याला आठवले की कृषी ऑफिसमध्ये त्याला आणखी एक माहिती मिळाली होती, ती म्हणजे मृदा हाली सरकार मदत करायला तयार आहे. चावडीवरच्या लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. काहींनी त्याची थट्टा केली, पण काहींच्या डोळ्यात मात्र कुतूहल होतं. विठ्ठल काका पुढे आले आणि म्हणाले, माधव, खरंच असं असतं का रे? आम्हाला तर वाटलं होतं की हे सगळं फक्त कागदावर असतं. माधवने त्यांना समजावून सांगितलं की आता जमाना बदललाय. मोबाईल आणि इंटरनेटमुळे आपण थेट सरकारशी जोडू शकतो. त्या दिवशी माधवने ठरवलं की तो फक्त स्वतःसाठी नाही, तर पूर्ण गावासाठी ही माहिती देणार. त्याने गावातील सुशिक्षित मुलांशी बोलणं सुरू केलं. पण मित्रांनो, अर्ज भरणं हा फक्त पहिला टप्पा होता. अजून खूप अडथळे येणार होते. लॉटरीमध्ये नाव येईल का? अधिकाऱ्यांच्या चकरा पुन्हा माराव्या लागतील का? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेव्हा प्रत्यक्ष काम सुरू होईल तेव्हा निसर्ग साथ देईल का? माधवची ही लढाई आता एका नव्या वळणावर आली होती. त्याने अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा दिवा लावला होता. पण या दिव्याची ज्योत तेवत ठेवण्यासाठी त्याला अजून खूप मेहनत करायची होती. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की माधवचा नंबर लॉटरीत लागतो का आणि जेव्हा त्याला पहिलं अनुदान मिळतं तेव्हा त्याच्या आयुष्यात काय बदल होतात. शेतकरी जेव्हा शिकतो तेव्हा तो कोणासमोर हात पसरत नाही, तर तो आपला हक्क मिळवतो. माधवने हे सिद्ध करून दाखवले होते. माटीचा हा लाल आज मातीचं सोनं करण्यासाठी सज्ज झाला होता. पाहत रहा, माटीचा लाल, एक संघर्षाची गाथा. पुढच्या भागात यापेक्षाही मोठे बदल पाहायला मिळतील. दिवस मागेपुढे जात होते. माधवचा जीव मात्र त्या एका मेसेजमध्ये अडकला होता. रोज सकाळी उठल्यावर तो सर्वात आधी आपला जुना मोबाईल तपासायचा.
गावातील काही लोक अजूनही त्याची थट्टा करत होते. काय झालं माधवराव, अजून सरकारचा फोन आला नाही का? असे टोणे त्याला रोज ऐकावे लागत होते. पण माधवने मनाचा हिया केला होता. त्याने ठाम विश्वास ठेवला होता की जर आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केले आहेत तर फळ नक्की मिळेल. एक दिवस दुपारी माधव शेतात काम करत असताना त्याच्या खिशातला मोबाईल वाजू लागला. त्याने घाम पुसत मोबाईल बाहेर काढला. मेसेज बॉक्समध्ये इंग्रजीत काहीतरी लिहून आलं. माधव धावतच गावातील शाळेचे शिक्षक कुलकर्णी सरांकडे गेला. सर, बघा ना काय लिहिलं यात, माधवने धापा टाकत विचारलं. सरांनी चष्मा नीट केला आणि मेसेज वाचला. त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. माधव, अभिनंदन. तुझी ठिबक सिंचनासाठी आणि सौरपंपासाठी लॉटरीत निवड झालीय. आता तुला सात दिवसांच्या आत कागदपत्री जमा करावी लागतील. माधवच्या आनंदाला पारावार उरला नाही. तो धावतच घरी गेला आणि सुमतीला ही बातमी सांगितली. सुमतीने देवापुढे दिवा लावला. पण खरा संघर्ष इथून सुरू होणार होता. कागदपत्रे जमा करण्यासाठी पुन्हा एकदा तालुक्याची धावपळ सुरू झाली. यावेळी माधव एकटा नव्हता, त्याच्यासोबत त्याची जिद्द होती. त्याने सात बारा आठ अ कोऱ्या स्टॅम्प पेपरवरचं प्रतिज्ञापत्र आणि बँकेचे डिटेल्स गोळा केले. पण जेव्हा तो कृषी कार्यालयात पोहोचला तेव्हा त्याला समजलं की नुसती लॉटरी लागून चालत नाही, तर तिथले काही कर्मचाऱ्यांची मर्जीसुद्धा सांभाळावी लागते. कार्यालयात गेल्यावर एका टेबलावरून दुसऱ्या टेबलावर फाईल फिरू लागली. तुमचा हा सहीचा शिक्का जुना आहे, या कागदावरची तारीख नीट दिसत नाही, अशा सबबी सांगून त्याला पुन्हा पुन्हा फिरवलं जाऊ लागलं. माधवच्या लक्षात आलं की काही लोक जाणून बुजून अडथळे निर्माण करत आहेत, जेणेकरून तो हार मानावी किंवा काही देण्याघेण्याचे बोलावे. पण माधवने ठरवलं होतं की तो एक रुपयाही लाच देणार नाही. तो थेट साहेबांच्या केबिनच्या बाहेर जाऊन बसला. दोन दिवस तो तिथेच बसून राहिला. तिसऱ्या दिवशी साहेबांनी त्याला आत बोलावले. काय अडचण आहे तुमची? साहेबांनी विचारलं. माधवने आपला सर्व प्रवास आणि गरिबीची परिस्थिती साहेबांसमोर मांडली. साहेब, मी शेतकरी आहे, भिकारी नाही. सरकारने माझ्यासाठी ही योजना आणली आहे, मग मला का अडवलं जात आहे? माधवचा आवाज थरथरत होता, पण त्यात एक प्रकारचा अधिकार होता. साहेबांना त्याची प्रामाणिकता पटली. त्यांनी तात्काळ त्याच्या फाईलवर स्वाक्षरी केली आणि खालच्या कर्मचाऱ्यांना तंबी दिली. फाईल मंजूर झाली. काही दिवसांतच माधवच्या शेतात सौरपंपाचे साहित्य येऊन पडले. गावातल्या लोकांसाठी हे एक मोठे कुतूहल होते. लोक जमा झाले. अरे, सूर्याच्या प्रकाशावर पाणी कसं काय निघणार, असे प्रश्न विचारले जाऊ लागले. जेव्हा इंजिनियर्सनी तो पंप बसवला आणि स्विच ऑन केला, तेव्हा जमिनीतून थंड पाण्याचा जो फवारा बाहेर पडला तो पाहून माधवच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. सूर्याच्या उष्णतेने आजवर त्याचे पीक जळत होते, आज त्याच सूर्याने त्याच्या शेताला पाणी दिलं होतं. आता वेळ होती ठिबक सिंचनाची. माधवने स्वतः रात्रभर जागून आपल्या हातांनी शेतात नळ्या अंथरल्या. पाण्याचा थेंब मन थेंब थेट झाडाच्या मुळाशी जाऊ लागला. यामुळे पाण्याची साठ ते सत्तर टक्के बचत झाली. जिथे आधी एक एकर भिजवायला दिवसभर लागायचा, तिथे आता तासाभरात काम होऊ लागलं. माधवने केवळ पारंपरिक पिकं न घेता थोड्या जागेत भाजीपाला आणि फळबागेचा प्रयोग सुरू केला. त्याने ठिबकच्या माध्यमातून विद्राव्य खते देण्यास सुरुवात केली.
काही महिने उलटले. माधवचं शेत आता लांबूनच हिरवगार दिसत होतं. जिथे इतरांची जमीन कोरडी पडली होती, तिथे माधवच्या शेतात मिरची, वांगी आणि टोमॅटोची लगड झाली होती. त्याने आपला माल थेट शहरातल्या बाजारात नेऊन विकण्यास सुरुवात केली. मधले दलालांना हटवून त्याने स्वतःची विक्री साखळी तयार केली. पहिल्या सहा महिन्यातच त्याच्या हातात इतका पैसा आला की त्याने बँकेचा हप्ता भरला आणि सावकाराकडून गहाण ठेवलेले सुमतीचे दागिने सोडवून आणले. ज्या सुमतीच्या डोळ्यात आजवर फक्त गरिबीचे अश्रू होते, आज तिच्या चेहऱ्यावर अभिमानाचं हास्य होतं.
माधवने मुलांना शाळेत घालण्यासाठी नवीन कपडे आणि पुस्तके आणली. गावात आता माधवची चर्चा वेगळ्या पद्धतीने होऊ लागली. जे लोक आधी त्याची थट्टा करत होते, ते आता त्याच्याकडे सल्ला घेण्यासाठी येऊ लागले. सदाभाऊसुद्धा एकदा त्याच्या बांधावर आले आणि म्हणाले, माधवा, आमचं चुकलं रे. आम्हाला वाटलं होतं तू वेडा आहेस, पण तू तर या गावाचा शहाणा निघालास. आम्हाला पण सांग ना, हे सगळं कसं करायचं? माधवने कोणाबद्दलही राग धरला नाही. त्याने गावातल्या तरुणांना एकत्र केले आणि शेतकरी गट तयार केला. त्याने त्यांना सांगितलं की जर आपण एकत्र आलो तर आपण बियाण्यांची खरेदी स्वस्त दरात करू शकतो आणि आपला माल चांगल्या भावात विकू शकतो. त्याने सर्वांना सरकारी पोर्टलवर नोंदणी करायला मदत केली. हळूहळू पूर्ण गावाचा चेहरा मोहरा बदलू लागला. ज्या गावात पाण्यासाठी हाहाकार असायचा, तिथे आता सौर पंप आणि ठिबकमुळे सुबत्ता येऊ लागली होती. पण प्रगतीचा हा रस्ता तितका सोपा नव्हता. निसर्गाने पुन्हा एकदा आपली चाल खेळली. त्या वर्षी जोरदार गारपीट झाली. अनेकांचे नुकसान झाले. पण माधव यावेळी तयार होता. त्याने वेळेत पीक विमा काढला होता. गारपीट झाल्याच्या बहात्तर तासांच्या आत त्याने टोल फ्री नंबरवर कॉल करून तक्रार नोंदवली. त्याने आपल्या मोबाईलवरून नुकसानीचे फोटो काढून ॲपवर अपलोड केले. काही दिवसातच विम्याचे पैसे त्याच्या खात्यात जमा झाले. ज्या शेतकऱ्यांनी विमा काढला नव्हता ते रडत बसले होते, पण माधवने त्या पैशातून पुन्हा उभारी घेतली. मित्रांनो, माधवची ही कहाणी आपल्याला एक खूप मोठा धडा देते. शेती हा तोट्याचा व्यवसाय नाही, तर तो नियोजनाचा व्यवसाय आहे. माधवने सिद्ध करून दाखवलं की जर शेतकरी माहितीने सज्ज झाला तर तो निसर्गाच्या लहरीपणाला आणि भ्रष्ट यंत्रणेलाही हरवू शकतो. त्याने केवळ स्वतःचे घर सुधारले नाही, तर पूर्ण गावाला एक नवीन दिशा दिली. आज माधव आपल्या शेताच्या बांधावर बसला आहे. समोर सर्जा आणि राजा आनंदाने चारा खात आहेत. सौर पंपाचा आवाज संगीतासारखा वाटत आहे. त्याने पुन्हा एकदा मातीची मूठ हातात घेतली आणि मनोमन म्हटलं, आई, आज मी तुझं देणं फेडलं. त्याच्या चेहऱ्यावरचे समाधान हे जगातील कोणत्याही संपत्तीपेक्षा मोठे होते. त्याने ठरवलंय की तो इथेच थांबणार नाही. आता तो गावातच एक शीतगृह उभारण्यासाठी प्रयत्न करणार आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि जेव्हा तो ज्ञानाने प्रबळ होतो तेव्हा त्याला कोणीच रोखू शकत नाही.
माधवचा हा प्रवास इथवरचा संघर्षाचा होता, पण इथून पुढचा प्रवास हा वैभवाचा असणार आहे. तुम्हीही जर शेतकरी असाल किंवा शेतकरी कुटुंबातून असाल, तर लक्षात ठेवा, मार्ग कठीण आहे पण अशक्य नाही. फक्त एक पाऊल उचला, माहिती घ्या आणि आपल्या मातीशी प्रामाणिक राहा. मातीचा हा लाल आज खऱ्या अर्थाने चमकला आहे. त्याच्या संघर्षाची ही गाथा पिढ्यानपिढ्या प्रेरणा देत राहील. कष्टाला जेव्हा बुद्धीची जोड मिळते, तेव्हा नशिबाच्या रेषासुद्धा बदलाव्या लागतात. माधवच्या या विजयाला आणि त्याच्या जिद्दीला आमचा सलाम. पाहत रहा मातीचा लाल, एक संघर्षाची गाथा. ही फक्त एक कथा नाही, तर बदलण्याची एक चळवळ आहे. नक्कीच आता माधवचा कथेला आपण एका मोठ्या ग्रामीण क्रांतीच्या वळणावर नेऊया. हे पुढील पाच भाग तुमच्या एक तासाच्या व्हिडिओला पूर्णत्व देतील आणि प्रेक्षकांना शेवटपर्यंत खिळवून ठेवतील. माधव आता फक्त स्वतःचा विचार करत नव्हता. त्याने पाहिलं होतं की गावातला प्रत्येक शेतकरी जेव्हा एकटा असतो, तेव्हा व्यापारी आणि दलाल त्याला लुटतात. माधवने गावाला एकत्र आणण्याचं ठरवलं. त्याने गावातील मंदिरात एक सभा बोलावली. सुरुवातीला लोक यायला तयार नव्हते, पण माधवच्या शेतात आलेली समृद्धी पाहून तरुण मुलं पुढे आली. माधवने शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करण्याची संकल्पना मांडली. त्याने सांगितलं की जर आपण दहा लोकांनी मिळून ट्रॅक्टर घेतला, तर तो आपल्याला स्वस्त पडेल. जर आपण शंभर जणांनी मिळून बियाणं विकत घेतलं, तर कंपनी आपल्याला घाऊक दरात देईल. काही दिवसातच माधवने मातीचा लाल शेतकरी गट तयार केला. या गटाच्या माध्यमातून त्यांनी स्वतःचं एक छोटं संकलन केंद्र सुरू केलं. आता शेतकऱ्यांना आपला माल शहरात नेऊन व्यापाऱ्यांच्या पाया पडायची गरज नव्हती. व्यापारी स्वतः गावात येऊ लागले, कारण इथे मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या दर्जाचा माल उपलब्ध होता. माधवने त्यांना शिकवलं की मालाची प्रतवारी कशी करायची. चांगला माल वेगळा आणि मध्यम माल वेगळा केल्यामुळे त्यांना दुप्पट भाव मिळू लागला. माधव आता थांबणारा नव्हता. त्याने इंटरनेटच्या माध्यमातून नवनवीन प्रयोग शोधायला सुरुवात केली. त्याने आपल्या शेतात सेन्सर बसवले, जे जमिनीतील ओलावा मोजून त्याला मोबाईलवर मेसेज पाठवू लागले की आता पाणी देण्याची वेळ झाली आहे. यामुळे पाण्याची एक थेंबही वाया जानाही. त्याने ड्रोनच्या साहाय्याने फवारणी कशी करायची याची माहिती घेतली. गावातल्या एका शिकलेल्या मुलाला त्याने ड्रोन चालवण्याचे प्रशिक्षण मिळवून दिलं. जिथे फवारणीसाठी दिवसभर लागायचा, तिथे आता पंधरा मिनिटात काम होऊ लागलं. औषधांचा खर्च कमी झाला आणि कोणालाही विषारी औषधांची बाधा झाली नाही. माधवने यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि आपल्या अनुभवांच्या गोष्टी जगाला सांगायला सुरुवात केली. बघता बघता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी माधवच्या गावाला भेट द्यायला येऊ लागले. शेतीतून माल तर निघत होता, पण जेव्हा जास्त पीक यायचं तेव्हा भाव पडायचे. माधवच्या पत्नीने सुमतीने एक कल्पना मांडली. जर टोमॅटोचे भाव पडले तर आपण त्याची फेकून देण्यापेक्षा चटणी किंवा सॉस का बनवत नाही? माधवला ही गोष्ट पटली. त्याने गावातील महिलांची बचत गट नावाची एक मोठी साखळी तयार केली.
सरकारच्या शेतकरी महिला प्रक्रिया योजनेतून त्यांनी काही यंत्रे विकत घेतली. आता गावातल्या महिला मिरचीपासून तिखट, हळदीपासून पावडर आणि फळांपासून जॅम बनवत होत्या. या उत्पादनांना मातीचा लाल या ब्रँडखाली त्यांनी पॅकिंग केलं. सुमती आता फक्त घर सांभाळणारी स्त्री नव्हती, तर ती एका प्रक्रिया उद्योगाची प्रमुख झाली होती. गावातल्या महिलांच्या हातात स्वतःचा पैसा आला तेव्हा त्या घराचं नशीब खऱ्या अर्थाने बदललं. एकेकाळी रासायनिक खतांच्या हव्यासापोटी जमीन कडक झाली होती. माधवच्या लक्षात आलं की जमिनीचा पोत सुधारण्यासाठी आपल्याला नैसर्गिक शेतीकडे वळावं लागेल. त्याने गायीच्या गोमूत्रापासून आणि शेणापासून जीवामृत तयार करायला सुरुवात केली. रासायनिक औषधांचा वापर पूर्णपणे बंद केला. सुरुवातीला पीक थोडं कमी आलं, पण जमिनीचा कस वाढला. खर्च जवळजवळ शून्य झाला. माधवचा माल आता सेंद्रिय म्हणून ओळखला जाऊ लागला. शहरातल्या मोठ्या मॉल्समध्ये आणि श्रीमंत वस्त्यांमध्ये माधवच्या शेतमालाची मागणी वाढली. लोक जादा पैसे देऊन हा माल विकत घेऊ लागले. याच काळात मोठा पाऊस झाला, पण नैसर्गिक शेतीमुळे माधवच्या जमिनीची धूप झाली नाही. संकटातही त्याची जमीन अभेद्य राहिली. माधवच्या कामाची दखल सरकारने घेतली. त्याला जिल्ह्याचा आदर्श शेतकरी पुरस्कार जाहीर झाला. एकेकाळी ज्या सरकारी ऑफिसात माधवच्या फाईलवर धूळ साचत होती, आज त्याच ऑफिसचे साहेब स्वतः माधवच्या शेतात सत्कार करायला आले होते. पण माधवचा सर्वात मोठा पुरस्कार कोणता होता? त्याचा मुलगा, जो शहरात शिकायला गेला होता, त्याने शहरातली मोठी नोकरी नाकारून गावात परतण्याचा निर्णय घेतला. मुलगा म्हणाला, बाबा, शेती हा व्यवसाय नाही, तर ती संस्कृती आहे. मी तुमच्या आधुनिक विचारांना तंत्रज्ञानाची अजून मोठी जोड देईन. आज गावातून कोणीही मजुरीसाठी शहरात जात नव्हतं, वरन शहरातली माणसं गावात येऊन रोजगार मागत होती. माधव आपल्या नातवाचा हात धरून शेताच्या बांधावर चालत होता. सूर्यास्त होत होता, पण माधवच्या आयुष्यात मात्र नव्या यशाचा सूर्य उगवला होता. शेवटी माधव जगाला एकच संदेश देतो, जर तुम्ही मातीवर प्रेम केलं तर माती तुम्हाला कधीच उपाशी झोपू देत नाही. फक्त गरज आहे ती मेहनतीला माहितीची आणि संघर्षाला जिद्दीची जोड देण्याची. मातीचा हा लाल आज खऱ्या अर्थाने अमर झाला होता. संघर्षातून समृद्धीकडे नेणारी ही गाथा इथे संपली नव्हती, तर ती एका नवीन युगाची सुरुवात होती.
Mapsaloko nononas kamishasvul på nimmeren og at alt er lev. Og aldri le meg min synda for øy.